नमस्कार. प्रथमतः सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी Shobha Dalvi. आज आपण आमच्या बीड जिल्ह्याचे GK म्हणजे जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत. आपण अनेक जिल्हे पाहिलेले आहेत. आज आपण बीड जिल्हा पाहणार आहोत आणि बीड जिल्हा हा आमचा जिल्हा असल्यामुळं बीड जिल्ह्याविषयी आपण जरा जास्त प्रश्न पाहणार आहोत. चला, आता पहिला प्रश्न आहे, बीड जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? तर परभणी जिल्हा आहे. कोणता जिल्हा? परभणी जिल्हा. आता कसं लक्षात ठेवायचं? पूर्वेचा प आणि परभणीचा प, म्हणजेच बीड जिल्ह्याच्या पूर्वेला परभणी जिल्हा आहे. त्यानंतर पश्चिमेला कोणता आहे? बीड जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता आहे? अहिल्यानगर. अहिल्यानगर, त्याला त्याचं पूर्वीचं नाव होतं अहमदनगर, अहिल्यानगर. त्यानंतर आमच्या बीड जिल्ह्याच्या दक्षिणेला आहे कोणता असेल? धाराशिव, बरोबर. दक्षिणेला आहे धाराशिव आणि धाराशिवचं पूर्वीचं नाव होतं उस्मानाबाद. आणि तर दक्षिणेला आहे धाराशिव आणि धाराशिवला उस्मानाबाद म्हणत होते पूर्वी. आणि आमच्या बीड जिल्ह्याच्या उत्तरेला आहे संभाजीनगर. कोणतं नगर? छत्रपती संभाजीनगर. आणि त्याचं पूर्वीचं नाव होतं औरंगाबाद आणि आताच आहे संभाजीनगर. बीड जिल्ह्याचं पूर्वीचं नाव होतं, आता बीड आहे पण पूर्वीचं अगोदरचं नाव होतं चंपावती नगर, बरोबर. चंपावती नगर, आताचं नाव आहे चंपावती नगर. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एकूण तालुके आहेत 11. किती तालुके? बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत. कोणकोणते आहेत 11 तालुके? आष्टी, पाटोदा, धारूर, शिरूर, अंबाजोगाई, माजलगाव, केज, लातूर हे अशा प्रकारचे 11 तालुके बीड जिल्ह्यामध्ये आहेत. मग बीड जिल्हा कोणत्या नदीवर आहे? तर बीड जिल्हा आहे बिंदुसरा नदीवर. कोणत्या नदीवर? बिंदुसरा नदीवर. त्यानंतर मराठीचे आद्य कवी जे मुकुंदराज आहेत, मराठीचे आद्य कवी मुकुंदराज यांची समाधी आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि ती कुठे आहे? तर ती अंबाजोगाई जवळ आहे. कुठे आहे? अंबाजोगाई जवळ. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सर्वात प्रसिद्ध असं नायगाव अभयारण्य आहे. मग नायगाव अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर ते आहे मोर. मोर या पक्षासाठी नायगाव अभयारण्य प्रसिद्ध आहे. बीड जिल्ह्यामध्ये एक धरण आहे, मोठं धरण आहे आणि त्या धरणाचं नाव आहे मांजरा धरण. कोणतं धरण? मांजरा धरण. त्यानंतर ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आहे, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग, आणि ते आहे परळीला. कुठे आहे? परळीला.
मग आता बीड जिल्हा काय म्हणून ओळखला जातो? तर बीड जिल्हा ऊस तोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. काय म्हणून ओळखला जातो? ऊस तोड कामगारांचा जिल्हा, ऊस तोड कामगारांचा जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये शनी मंदिर आहे आणि ते आहे गेवराई तालुक्यातल्या राक्षस भुवन येथे. कुठे? राक्षस भुवन शनी मंदिर आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये एक योगेश्वरी देवीचं मंदिर आहे, योगेश्वरी देवी, आणि ती आहे अंबाजोगाईला. कुठे आहे? अंबाजोगाई. एक धबधबा आहे बीडमध्ये, पावसाळ्यामध्ये पर्यटन स्थळ आहे, सर्वजण जातात, फोटो वगैरे काढतात. तुम्ही पण कधी बीडला भेट दिली तर या धबधब्याला अवश्य भेट द्या पावसाळ्यामध्ये. त्या धबधब्याचं नाव आहे सौताडा, सौताड्याचा धबधबा. त्यानंतर कंकालेश्वरचं जलमंदिर आहे, प्रॉपर बीडमध्ये आहे. चारही बाजूनी पाणी आहे, मध्ये सुंदर असं एक मंदिर आहे आणि ते आहे बीडला. कुठे आहे? बीडमध्ये. मग बीड जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर तो आहे छत्रपती संभाजीनगर या प्रशासकीय विभागात येतो, म्हणजेच औरंगाबाद विभागात येतो. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि ते आहे अंबाजोगाई येथे आहे. कुठे आहे? अंबाजोगाई येथे आहे. त्यानंतर मराठे व निजाम यांच्यात एक ऐतिहासिक लढाई आमच्या बीड जिल्ह्यामध्ये झाली आहे आणि ती झाली आहे गेवराई तालुक्यातल्या राक्षस भुवन या ठिकाणी. कुठे झाली? राक्षस भुवन या ठिकाणी ती झालेली आहे. मांजरा नदी प्रमुख नदी आहे आणि मांजरा नदीचा उगम पाटोदा तालुक्यात झालेला आहे. कुठे झालेला आहे? पाटोदा. मांजरा नदीचा उगम पाटोदा तालुक्यात झालेला आहे. अशा प्रकारे बीड जिल्ह्याच्या एकूण आपण 20 जनरल नॉलेजचे म्हणजे GK चे प्रश्न पाहिलेले आहेत, जे सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. मग नवोदय असो, स्कॉलरशिप असो, मंथन असो, इतर सरळसेवा असो, MPSC असो, सगळ्यांसाठी जिल्ह्याची माहिती विचारली जाते. व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच फायदा.